नमस्कार. सुखी जीवनाचे शत्रू हा विषय आपण पाहत आहोत. या विषयाचे मुद्द्यानुसार विश्लेषण करत आहोत. तर आता पुढचा मुद्दा आहे लालच व हाव. लालच व हाव हे सुखी, सुंदर, रंगमय, मजेदार, आनंदमय जीवनाचे शत्रू आहे. कारण समाधान जर असेल तर जीवन सुखी होतं. समाधान जर असेल तर चेहऱ्यावर प्रसन्नता राहते, मन सुंदर राहते आणि जीवन रंगमय बनते. परंतु जास्त हाव असेल, जास्त लालच असेल तर मात्र जीवन सुखी होत नाही, चेहऱ्यावर समाधान राहत नाही, चेहऱ्यावर प्रसन्नता राहत नाही आणि मन समाधान राहत नाही. म्हणून जीवन सुखी होण्यासाठी, आनंदी होण्यासाठी, रंगमय होण्यासाठी, मजेदार होण्यासाठी समाधानी मन ठेवलं पाहिजे, समाधानी राहिलं पाहिजे. आहे त्या गोष्टीत, आहे त्या स्थितीत, आहे त्या परिस्थितीत राहिलं पाहिजे. आहे त्या गोष्टीत सांभाळून घेतलं पाहिजे. मला हे पाहिजे, मला ते पाहिजे, मला हे हवंय, मला ते हवंय, त्यानं कसं घेतलं मग मला कसं नाही, त्याच्यावर किती सुंदर वस्तू आहे, मग कोणती वस्तू असो, त्याचं घर कसं आहे, अशा प्रकारे दुसऱ्याचं बघून आपणही जास्त हाव आणि लालच ठेवणे, समाधान न ठेवणे, यामुळे सुद्धा जीवन दुःखी होतं आणि अनेक संकटांचा सामना करावा लागतो. म्हणून समाधानी जर मन ठेवलं तर मात्र जीवन तुमचं सुखी होतं, रंगमय होतं, आनंदमय होतं. म्हणून समाधान ठेवा, कारण समाधान हा सुखी जीवनाचा मित्र आहे, तर लालच व हाव हा सुखी जीवनाचा शत्रू आहे. म्हणून मन समाधानी ठेवा, जास्त हाव आणि लालच करू नका. कोणत्याच वस्तूची, कोणत्याच गोष्टीची जास्त हाव आणि लालच ठेवू नका. जसं आहे तसं राहा, जसं ईश्वराने ठेवलं आहे तसं राहा. जशी आपली स्थिती आहे, परिस्थिती आहे त्याप्रमाणे वागा. जास्त हद्द ओलांडू नका. दुसऱ्याने बंगला घेतला म्हणून, दुसऱ्याने नवी गाडी घेतली म्हणून, दुसऱ्याने नवी वस्तू घेतली म्हणून, दुसरा तसा वागतो म्हणून आपणही वागायचं का? नाही. तर आपण आपल्या परिस्थितीप्रमाणे, आपल्या स्थितीप्रमाणे, आपल्या ऐपतीप्रमाणे वागायचं असतं. दुसऱ्याचं पाहून अनुकरण करायचं नसतं, तर आपल्या स्थितीप्रमाणे, आपल्या परिस्थितीप्रमाणे आपण वागायचं असतं. तरच जीवन सुंदर होईल, मन समाधानी होईल आणि सुंदर जीवनाची मजा मिळेल. म्हणून जास्त हाव लालच करू नका. तुम्ही जेवढं कमावता, जेवढी कमाई करता त्यातच तुम्ही सुखी राहा. जर तुम्ही पदशीरपणे, व्यवस्थितपणे जीवन जगलं, काही काही गोष्टीवर बंधनं घातली, व्यसनाचा त्याग केला, वाईट गोष्टीचा त्याग केला, तसेच ज्या अनावश्यक गोष्टी आहेत, ज्या अनावश्यक बाबी आहेत त्या टाळल्या, आनंदाने, मजेशीरपणे, समजदार शहाणपणा ठेवून योग्य रीतीने जर राहिले, वागले, बोलले, व्यवहार केला आहे, त्या परिस्थितीत ॲडजस्टमेंट करून घेतली, समजून सवरून जीवन जगलं, तर तुम्हाला कशाची कमी पडणार नाही आणि तुमचं जीवन व्यवस्थित चालेल, तुमचा संसारगाडा व्यवस्थित चालेल आणि तुम्ही आनंदापासून दूर जाणार नाही. म्हणून मित्रांनो, आहे त्या परिस्थितीत ॲडजस्ट करा, पद्धतशीर वागा, व्यवस्थित वागा, व्यसनाच्या नादी लागू नका, वाईट गोष्टीच्या नादी लागू नका, सुव्यवस्थितपणा ठेवा, नियोजन ठेवा, जास्त हाव लालच करू नका, तर तुमचं जीवन सुंदर होईल. कारण हाव आणि लालच ही सुखी जीवनाचे शत्रू आहेत. जास्त हाव आणि लालच ठेवल्यामुळे जीवन कंगाल बनते, नरक बनते. कारण जास्त हाव आणि लालचमुळे समाधान तर नसतेच, पण चेहऱ्यावर आनंदही नसतो, घरात सुख शांती नसते आणि आरोग्यावरही विपरीत परिणाम होतो. म्हणून सगळ्याच गोष्टी विपरीत घडतात. म्हणून जास्त हाव आणि लालच ठेवू नका आणि तुमचं जीवन दुःखमय नरक बनवू नका. म्हणून समाधान ठेवा, समाधानी मन ठेवा आणि आहे त्या बाबतीत, आहे त्या गोष्टीत, आहे त्या परिस्थितीत, स्थितीत राहा, ॲडजस्ट करून घ्या. कोणतीही वस्तू असो, कोणतीही वस्तू असो, कशाचीही असो, कोणतीही असो, कुठलीही बाब असो, कुठलीही गोष्टी असो, त्यात समाधान ठेवा, समाधानी राहा. जास्त हाव भनभन करू नका, करकर किरकिर करू नका. म्हणून जसं आहे तसं राहा, आहे त्या परिस्थितीत राहा, तुमचं जीवन सुंदर होईल, रंगमय होईल. फक्त कष्ट करा, मेहनत करा, कष्ट करत राहा, मेहनत करत राहा. स्वतःवर विश्वास प्रगल्भ ठेवा, आवड ठेवा, गोडी ठेवा, जिद्द ठेवा, चिकाटी ठेवा, इच्छा ठेवा, तयारी ठेवा, संयम सहनशीलता ठेवा, प्रेम ठेवा, माणुसकी ठेवा, दया ठेवा, माया ठेवा, सुंदरता ठेवा, मन सुंदर ठेवा, विचार चांगले ठेवा आणि दूरदृष्टी ठेवा, जाणीव ठेवा, कुशलता कौशल्य ठेवा, तर तुमचं जीवन सुंदर होईल, रंगमय होईल, आनंदी होईल. आणि जेवढं तुम्ही कमाई करता त्यातला थोडा हिस्सा तुम्ही बचत करा, म्हणजे तुम्हाला कोणतीही अडचण येणार नाही, संकट येणार नाही. म्हणून बचत करणं आवश्यक आहे. म्हणून तुम्ही जेवढी कमाई करता ते त्यात थोडी, त्याच्यातली थोडी तुम्ही बचत करा. जर तुम्हाला वाईट नाद नसतील, व्यसन नसेल, अनावश्यक खर्च तुम्ही करत नसतील, दुसऱ्यानं सांगितलं म्हणून, दुसऱ्यानं म्हणलं म्हणून तसं वागत नसाल, स्वतःच्या मनाप्रमाणे, योग्यप्रमाणे, व्यवस्थितपणे, पद्धतशीरपणे वागत असाल तर तुम्हाला कशाचीही कमी पडणार नाही. तुमची बचतही होईल, तुमचं जीवनही चांगल्या प्रकारे जाईल आणि तुम्हाला कोणती अडचणही येणार नाही. परंतु जर तुम्ही दुसऱ्याचं ऐकलात, दुसऱ्याप्रमाणे वागलात, स्वतःचं न ऐकता, स्वतःच्या मनाचं न ऐकता, चांगला विचार न करता, योग्य विचार न करता दुसऱ्याच्या मनाप्रमाणे वागलात, बोललात, व्यसनाच्या नादी लागलात, अनावश्यक खर्च केलात, जे योग्य नाही तो खर्च केलात, अनावश्यक गोष्टीवर पैसा खर्च केला, तर तुमचं जीवन दुःखमय होईल, नरक होईल, कंगाल बनेल. म्हणून अनावश्यक खर्च टाळा. ज्याची गरजही नाही, ज्याची आवश्यकता नाही, त्या गोष्टी नादी कशाला लागायचं, ती गोष्ट कशाला घ्यायची? व्यसन करू नका. व्यसनामुळे जीवन बेचिराख होते, व्यसनामुळे जीवन कंगाल बनते, नरक बनते, व्यसनामुळे संसार तुटतो, व्यसनामुळे सुंदर जीवनाचा नाश होतो, लेकराबाळांचा नाश होतो, परिवाराचा नाश होतो. म्हणून व्यसन कोणतंही करू नका.
तसेच ज्याची गरज आहे, आवश्यकता आहे अशाच गोष्टी करा. म्हणून ज्याची गरज नाही, त्याची आवश्यकता नाही अशा गोष्टी करू नका. म्हणून जास्त लालच आणि हाव ठेवू नका. तुम्हाला घर आहे, तुमचं जीवन चांगलं चाललंय, चांगलं खायला प्यायला आहे, तुमची बचतही होत आहे आणि तुमच्याजवळ एक साधी गाडी आहे, मग तुम्हाला कशाची गरज आहे? सगळं खायला प्यायला चांगलं भेटते, गाडी आहे, तुमची बचतही होत आहे, तरी तुम्हाला लालच आणि हाव असते की आपलं हे घर, आपलं जर घर दुसऱ्यासारखा बंगला जर असता, आपल्याला दुसऱ्या जर सारखा बंगला जर असता, आपल्याजवळ जर कार असती, आपले अजून जर दुसऱ्यासारखे 2-3 प्लॉट असते, दुसऱ्याकडे बघून असा विचार करता. असा जर विचार केला, अशी जर हाव धरली तर तुम्ही कधीच सुखी होत नाही, कधीच समाधानी होणार नाही. म्हणून दुसऱ्याचं बघून विचार करू नका. तर नियोजन ठेवा, व्यवस्थितपणा ठेवा, पद्धतशीरपणा ठेवा, तर तुमचं जीवन सुंदर होईल, रंगमय होईल. म्हणून व्यवस्थितपणा ठेवा, पद्धतशीरपणा ठेवा आणि मन समाधानी ठेवा. मन समाधानी ठेवा तर तुमचं जीवन सुंदर होईल, रंगमय होईल. दुसऱ्याने बंगला घेतला म्हणून मी बंगला घेतो, दुसऱ्याने मोठी कार घेतली म्हणून मी कार घेतो, दुसऱ्याने 2-4 प्लॉट घेतले म्हणून मी घेतो, तसं नाही. तुमच्या ऐपतीप्रमाणे, तुमच्या स्थितीप्रमाणे, तुमच्या परिस्थितीप्रमाणे वागा. म्हणून जास्त हाव लालच ठेवू नका, धरू नका. जास्त जास्त लालच आणि हाव ठेवसाल तर तुमचं जीवन नरक बनेल, कंगाल होईल आणि तुम्हाला सुखी जीवनाचा आनंद घेता येणार नाही. म्हणून जास्त आनंद घ्यायचा असेल, जास्त मजा घ्यायची असेल, जीवन सुंदर जगायचं असेल तर ॲडजस्टमेंट करा. आहे त्या परिस्थितीत राहा, ईश्वराने जसं ठेवलं आहे तसं राहा. आहे त्या परिस्थितीत ॲडजस्ट करा, आहे त्या गोष्टीत ॲडजस्ट करा, समाधानी मन ठेवा, लास्ट लालच आणि हाव ठेवू नका. तर तुमचं जीवन सुंदर होईल, रंगमय होईल, आनंदी होईल. म्हणून लालच आणि हाव ही सुखी जीवनाचे शत्रू आहे आणि समाधान हे सुखी जीवनाचा मित्र आहे. म्हणून समाधानी मन ठेवा. कोणतीही वस्तू असो, कोणतीही कशी असो, त्या गोष्टी तुम्ही ॲडजस्ट करा, ॲडजस्टमेंट करा, तर तुमचं जीवन सुखी होईल, आनंदी होईल, रंगमय होईल. लक्षात ठेवा, लालच आणि हाव हे सुखी जीवनाचे, रंगमय जीवनाचे, आनंदी जीवनाचे, मजेदार जीवनाचे शत्रू आहे. म्हणून जास्त हाव आणि लालच ठेवू नका. सुखी समाधानी जीवन जगा, कष्ट करा, मेहनत करा आणि सुखी समाधानी जीवन जगा, आनंदी जीवन जगा, मजेशीर जीवन जगा.
म्हणून जास्त हाव आणि लालच घेऊ नका. व्हिडिओ जर आवडला असेल, लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.